नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
निलम नगर येथील श्री मानाचा शिवगणेश मंदिर व प्रभू श्रीरामचंद्राच्या गीताने जयघोष करून पुष्पाक्षदा अर्पण, फटाके फोडण्यात आले. निलमनगर भागातील नागरिक व भक्तगण तसेच मंदिराचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. प्रभू श्रीरामचंद्राचा जयघोष करीत सदर परिसर भक्तिमय झाला होता. यावेळी मंदिरासमोर अतिशय सुरेख रांगोळी काढण्यात आली होती. यावेळी मंदिराचे अध्यक्ष रामचंद्र माळी, माजी सभागृह नेता श्रीनिवास कर्ली, शिवगणेश ग्रुप संस्थापक व नीलमनगर मध्यवर्ती मंडळ अध्यक्ष सचिन गंदुरे, चंद्रकांत तट्टे, शंकर बिराजदार, विजय पारे, रवींद्र पागुल, व्यंकटेश रच्चासर, देवा विटकर, पंडित देडे, बसवराज नडगिरी, अर्जुन भैसे, अविनाश विटकर, विनायक गाजरला पंतुलू, शरणप्पा बंडे, राजू लोकुर्ती, राहुल भैरी, साई दिकोंडा, नवीन कोरापाटी, उमेश मंडळ तसेच शिवगणेश मंदिराचे सर्व पदाधिकारी व मोठ्या संख्येने भागातील महिला व नागरिक उपस्थित होते.